नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, आज अ, दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस. शेतकरी बंधूंनो, आपण जो आज व्हिडिओमध्ये विषय घेतलेला आहे अ, तो म्हणजे सध्याच्या जे अ, प्रमाण म्हणजे आपल्याला सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये जे फोन येत आहेत अ, ते म्हणजे हळदीला लागलेली आपल्या अ, कंदकूज. आता जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, खूप मोठा जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे अ, शेतकरी कंदकुजीनं परेशान आहेत. अ, तर त्यावर उपाययोजना करण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला बरेच असे अ, फोन येत आहेत, पण प्रत्येक शेतकऱ्याला फोनवर माहिती देणं एवढं काय अ, सहज शक्य नाही. त्यामुळे आपण या संदर्भामध्ये थोडक्यामध्ये आपण विस्तारित माहिती देण्याच्या संदर्भात आपण अ, व्हिडिओ करत आहोत. अ, शेतकरी बंधूंनो, आता बरेच शेतकरी अ, सडीसाठी अ, मार्केटमधून मेटॅलिक जल पस्तीस टक्के अ, वापरत आहेत. अ, तर काही प- क- जे शेतकरी आहेत ते थायमेथोक्झाम आणि लॅमडा सायलोथ्रिन जे झेडसी फॉर्ममध्ये आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होते, या दोघांचं कॉम्बिनेशन एकत्र करून वापरत आहेत. पण शेतकरी बंधूंनो, आपण जेव्हा जेव्हा हळद पिकाच्या अवस्थेचा विचार जर केला तर अतिशय उष्ण औषधे असलेले, जसं लॅमडा साडेनऊ पर्सेंट ते पण झेडसी फॉर्ममध्ये, त्याच्यासोबत थायमेथोक्झाम, हे जे केमिकल कॉम्पोजिशन आहे ते आपल्या झाडावर जे आता कोवळ्या शेंगा आहेत याच्यावर खूप मोठा साईड इफेक्ट करतो. म्हणजे शेंगा वाढवण्यामध्ये, शेंगाचे जे नवीन सेल टिश्यू तयार होणार याच्यावर आपला मोठा परिणाम होतो. आपल्या मुळांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये अं, इजा होते. यावर्षीच्या अति पावसामुळे एरवी पण आपल्या झाडाला खूप कमी प्रमाणामध्ये मुळ्या राहिलेल्या आहेत. अं, मुळांची कूज जास्त झाली, कारण जमिनीमध्ये चिकटपणा भरपूर वाढला आहे, जमिनीतला ऑक्सिजन अं, संपूर्ण संपलेला आहे. त्यामुळे आपल्या पिकाला मुळ्या पहिल्याच नाहीत. आणि तुम्ही जर अशी अति- अतिउष्ण जर औषधं वापरली तर त्याचा थोडासा तुम्हाला हवा तसा फायदा होण्यापेक्षा जास्त तोटा होईल. त्यामुळं जेव्हा पण तुम्ही औषधे घेताय ना, पिकाची अवस्था कंडिशन पाहून घेण्याचा प्रयत्न अं, करा. अं, बरेच शेतकरी आपले थर्टी फाईव्ह पर्सेंट मेटॅलिक जल पण याला देत आहेत. शेतकरी बंधूंनो, जेव्हा जेव्हा तुम्ही सडीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस तुम्ही निव्वळ आंतरप्रवाही औषध वापरण्यापेक्षा अं, त्याच्यासोबत जर तुम्ही एखाद्या स्पर्शजन्य औषधाचा जर वापर केला किंवा जेव्हा पण तुम्ही औषधं वापरतात त्या औषधाचा पीएच किती आहे आणि आपल्याला ते जमिनीमध्ये किती पीएचवर काम करतात याचा जर विचार केला तर तुम्हाला शेतकरी बंधूंनो ते आपल्याला जे उपाययोजना आहे ते अतिशय फायदेशीर अं, ठरते. तर शेतकरी बंधूंनो, आमचा जेवढा जेवढा अं, या पिकाचा जो अभ्यास आहे त्या पिकाच्या अभ्यासानुसार जर आम्ही जे आपण उपाययोजना आपल्याला सांगत आहोत ते अतिशय उपयुक्त, कमी खर्चाची आणि फायदेशीर उपाययोजना आहे. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपण तुम्ही जे पहिलं बुरशीनाशक निवडणारा ते अं, सुमिटोमो केमिकलचं केमिक्सल नावाचं बुरशीनाशक तुम्ही घ्या. याच्यामध्ये मेटॅलिक्झल एट पर्सेंट आणि मँकोझोब चौसष्ट पर्सेंट आहे. आता बरेच शेतकरी याला अं, काहीतरी पर्याय शोधून घेण्याचा प्रयत्न करतील, पण शेतकरी बंधूंनो, तुम्ही जेव्हापर्यंत चांगल्या कंपनीच्या निविष्ठा आणि जे प्रमाण सांगितलं त्याच प्रमाणात घेणं अं, घेणं गरजेचं आहे. तर मी सांगितलेलं मेटॅलिक्झल आठ पर्सेंट, मँकोझोब चौसष्ट पर्सेंट, सुमिटोमो केमिकलचं केमोक्झिल जे नावाचं प्रोडक्ट आहे याचं प्रमाण तुम्ही शेतकरी बंधूंनो पाचशे ग्राम घ्या. याच्यातलं मेटॅलिक्झल नावाचा जो आठ पर्सेंट घटक जरी कमी असला तो मँकोझोब सोबत त्याची याची अतिशय उच्च टेक्नॉलॉजीवर तो बनवलेला आहे. त्यामुळे तुम्हाला एक आंतरप्रवाही आणि एक स्पर्शजन्य अशा दोन्ही पद्धतीनं अं, काम करते. आता पिकाला मुळ्या चांगल्या नसल्यामुळे तुमचे आंतरप्रवाही जसं मेटॅलिक जर तुम्ही थर्टी फाईव्ह पर्सेंट वापरता किंवा इतर बरेच बुरशीनाशक शेतकरी वापरत आहेत. पण पिकाला मुळी ते शोषण करण्याला नसल्यामुळं आपल्याला आंतरप्रवाही औषधाचा शंभर टक्के रिझल्ट येत नाही. त्यामुळे आपल्याला दोघांचं कॉम्बिनेशन करून वापरणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, केमोक्झिल पाचशे ग्राम घेतले, हे झालं बुरशीनाशक. याच्यामध्ये दोन बुरशीनाशक आले. पण याच्यासोबत शेतकरी बंधूंनो, आपण जेव्हा जेव्हा आपण जमिनीमध्ये बुरशीचा अतिरेक होतो आणि पीक सडून जाते, म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्याच्या शेंगा सडून गेला, त्याच्यामुळे त्याच्यावर बॅक्टेरिया तयार झालेत. म्हणजे बुरशीचे जे दोन प्रकार मोडतात, म्हणजे एक फंगल इन्फेक्शन आणि एक बॅक्टेरियल इन्फेक्शन. तर बॅक्टेरियल इन्फेक्शन सुद्धा आपल्याला कमी करणं गरजेचं आहे. नुसतं आपण जर बुरशी मारली आणि बॅक्टेरिया नाशक नाही जर वापरले तरी आपली जे कंदकुज आहे ते कमी होणार नाही. त्यासाठी तुम्हाला सांगतो शेतकरी बंधूंनो, मृगधारा कंपनीचं व्हॅलिन नावाचं जे प्रोडक्ट आहे ते पाचशे एम एल तुम्ही याच्यामध्ये घ्या. व्हॅलिनमध्ये शेतकरी बंधूंनो व्हॅलिडामायसिन तीन पर्सेंट कंपनीने दिलं आहे. ह्या आंतरप्रवाही म्हणून आणि स्पर्शजन असं दोन्ही पद्धतीने जबरदस्त असं काम करते. याचे रिझल्ट तुम्हाला सुंदर मिळतील. आणि शेतकरी बंधूंनो, तिसरा जो प्रोडक्ट घ्यायचा आहे त्याच्यामध्ये आपण केमस्टार इजी नावाचा प्रोडक्ट पाचशे एम एल प्रति एकरी घ्यायचा आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये जे केमिकल कॉम्बिनेशन आहे ते थायमोथोक्झाम तीस पर्सेंट एफ एस फॉर्ममध्ये कंपनीनं दिलेलं आहे. याचं प्रमाण तुम्ही एकरी शेतकरी बंधूंनो पाचशे एम एल घ्या. आणि चौथा जो प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो, जो लिओकॅम प्लस नावाचा प्रोडक्ट आहे, ज्याच्यामध्ये लॅमडा सायलोथ्रिन आपलं पाच पर्सेंट ते पण ईसी फॉर्ममध्ये. बरेच शेतकरी म्हणतील बुवा लॅमडा सायलोथ्रिन आम्ही झेडसी फॉर्ममध्ये. शेतकरी बंधूंनो, झेडसी फॉर्मची टेक्नॉलॉजी अतिशय हाय पॉवर आहे, कॅप्सुलेटेड टेक्नॉलॉजी आहे. आणि आपले ते जर आपण तुम्ही जमिनीतून जर दिले तर त्याचा इफेक्ट खूप जोरात होतो, कोळ्याशंकर होतो. पण ईसी फॉर्म आपलं कमी दिवस काम करते आणि चांगलं इफेक्टिव्ह असं काम करते. याचं प्रमाण कमी असतंय, त्याच्यामुळे याचं प्रमाण जे आहे ते एकरी तुम्ही फक्त पाचशे एम एल घ्या. शेतकरी बंधूंनो, एक वेळेस मी तुम्हाला रिपीटमध्ये सर्व गोष्टी सांगतो. केमोक्झिल पाचशे ग्राम, व्हॅले व्हॅलिन पाचशे एम एल, लिओकॅम प्लस पाचशे एम एल आणि केमस्टार जी पाचशे एम एल असे चारही घटक दोन बुरशीनाशक आणि दोन कीटकनाशक एकत्र करा. म्हणजे काही बुरशीनाशक तुम्हाला कमी वेळासाठी लवकरात लवकर रिझल्ट देतील, तर काही लांब ड्युरेशनसाठी बुरशीनाशक काम करतील. काही कीटकनाशक याच्यामधले आपले लवकरात लवकर काम करतील आणि काही कीटकनाशक लॉंग ड्युरेशनसाठी काम करतील. असं एकत्र जर कॉम्बिनेशन घेतलं तर तुम्हाला रिझल्ट चांगले येतील. पण शेतकरी बंधूंनो, आता सध्याची जर परिस्थिती बघितली तर जमिनीमध्ये कुठल्या प्रकारचं कीटकनाशक बुरशीनाशक घेण्यासाठी जमिनीमध्ये पिकाला मुळ्या राहिल्या नाहीत, म्हणजे मुळ्या खूप खराब होऊन गेलेल्या आहेत. तर या मुळ्याला नसल्यामुळं पीक आपण दिलेले कीटकनाशक झाडामध्ये येत नाहीत. त्यामुळे ते चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये विस्तारित होण्यासाठी, पखर पसरण्यासाठी आणि प्रत्येक कंदापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये कॉन्कर कंपनीचं कोस्टिक नावाचं जे प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो, हे एक लिटरचं स्टिकर आहे, अतिशय इफेक्टिव्ह स्टिकर आहे. कमी खर्चामध्ये एकरला तुम्हाला एक अडीचशे तीनशे रुपये खर्च याचा होतो. पण तुमचे जे औषध आहेत ते चांगल्या पद्धतीने विस्तारित करून आपल्या पिकाच्या संपर्कात नेऊन आपल्याला लवकरात लवकर बुरशीवर नियंत्रण मिळवण्यासाठी याचा फायदा होतो. आता बरेच शेतकरी शेतकरी बंधूंनो बुरशीनाशकासोबत अँटीबायोटिक घेत नाहीत किंवा अँटीबायोटिक बुरशीनाशक घेतलं तर कुठलं तरी हाय पॉवरचं केमिकल कीटकनाशक वापरत आहेत आणि याचा इफेक्ट आपल्या कंदाच्या वाढीवर होणार आहे. तुम्ही जर हाय पॉवर केमिकल वापरले किंवा चुकीचे जर बुरशीनाशक घेतले तर याचा जो आपल्या शेंगा वाढण्यावर परिणाम आहे हा मोठ्या प्रमाणात होतोय. आता बऱ्याच शेतकऱ्याचा आम्ही जे प्रॉब्लेम बघत आहोत की आपल्या यावर्षी शेंगामधून नवीन अंकुर येत आहेत. शेतकरी बंधूंनो, हे चांगली गोष्ट नाही, म्हणजे याच्यामधून आपल्या उत्पन्नात मोठी घट होणार आहे. याच्या मागले कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, आता सध्या जमिनीतून जो मुळ्या खराब झालेल्या आहेत त्यामुळे जमिनीतून कॅल्शियम उचलण्याला खूप मोठी अडचण येतोय आणि हे आपण चुकीच्या पद्धतीनं औषधाचा वापर केल्यामुळे अशा घटना घडत आहेत. तर शेतकरी बांधवांना सर्वांना विनंती आहे, ज्या ज्या शेतकरी बांधवाला सड लागली असेल त्या शेतकऱ्या, कारण अति पाऊस झाला असल्यामुळे प्रत्येक प्लॉटला थोड्या प्रमाणात यावर्षी आपल्याला सड पाहायला मिळत आहे. तर आपण लवकरात लवकर या गोष्टीची उपाययोजना करा आणि आपल्या पिकाचं सडीपासून नियंत्रण करा. कारण सड एक अशी गोष्ट आहे शेतकरी बंधूंनो की याच्यावर एकच वेळेस आपल्याला पर्याय आहे. म्हणजे एक वेळेस जर तुमच्या झाडाची शेंग जर खराब झाली तर त्या जागी दुसरी नवीन शेंग येत नाही, आपलं त्याच्यापासून कायमस्वरूपी नुकसान होते. याच्यामध्ये आपल्याला रिटर्न दुसऱ्या पिकासारखा गेर नाही. म्हणजे आपण जर कापसामध्ये एक बोंड गळाल तर आपल्याला दुसरं लागेल किंवा तुरीचं एक फुल गळाल तर दुसरं लागेल, पण हळदीमध्ये असे होत नाही. एकदा शेंग नासून गेली की आपलं शंभर टक्के तिथं उत्पन्नात घट झाली. त्यामुळे उत्पन्नाची घट होऊन उपाययोजना करण्याच्या ऐवजी प्रिव्हेंटिव्हमध्ये किंवा लागल्याच्या नंतर अशा दोन्ही पद्धतीने ही जर उपाययोजना केली आणि हे औषधं तुम्ही ड्रिपने दिल्याच्या नंतर शेतकरी बंधूंनो किमान ड्रिपनं पंधरा दिवस तरी वरून पाणी देऊ नका, हे लक्षात घ्या. तुम्ही वारंवार जर वॉटर सोल्युबल खतं किंवा काच्यासाठी जर ड्रिप लावू लागले तर या औषधाचा तुम्हाला विशेष फायदा होणार नाही. तुम्हाला जर गरजच पडली पाण्याची तर तुम्ही पाट पाणी पाणी द्या आणि आपल्या वरे ड्रिपवर पाणी कसं बंद होईल याच्यावर लक्ष द्या आणि आपल्या पिकाचं संरक्षण करून घ्या. धन्यवाद.